हत्ती आणि मुंगी मराठी गोष्ट. एका दाट जंगलात एक बलाढ्य हत्ती राहत होता. त्याच्या शक्तीवर तो इतका गर्विष्ठ झाला होता की छोट्या प्राण्यांकडे तो कधी दयाळूपणे पाहत नसे. कुणी चुकून त्याच्या वाटेत आलं तरी तो रागाने पाय आपटत पुढे जात असे. त्याच जंगलात एक छोटीशी मुंगी तिच्या कुटुंबासोबत राहत होती. एके दिवशी मुंगी अन्न शोधत जात होती. तितक्यात गर्विष्ठ हत्ती तिथून जात होता. जमीन हलू लागली आणि मुंगी घाबरून बाजूला व्हायच्या आधीच हत्तीच्या पायाखाली जवळजवळ चिरडली गेली. मुंगीने रागाने हत्तीला म्हटलं, अहो हत्ती मामा, तुमच्या ताकदीचा इतका गर्व करू नका. तुमच्या लक्षात येत नाही का, छोट्या जीवांचाही जीव असतो? हत्ती मोठ्याने हसत म्हणाला, अगं मुंगी, तू इतकी लहान, तुला मी एका श्वासात उडवून देईन. तू मला काय करणार? मुंगी काही बोलली नाही, पण मनात ठरवलं की हत्तीला धडा शिकवायचाच. काही दिवसांनी गरम दुपारी हत्ती नदीकाठी झाडाखाली झोपला होता. मुंगीला संधी मिळाली. ती हत्तीच्या सोंडेवरून चढत त्याच्या कानात शिरली आणि जोरात चावलं. हत्ती वेदनेने आरडाओरड करू लागला. जमिनीवर गोलगोल फिरू लागला. काही केल्या त्याला मुंगी सापडेना. शेवटी असह्य होऊन तो म्हणाला, अगं मुंगी, कृपा कर, मला माफ कर. मी तुझा अपमान केला. आता मी छोट्या मोठ्या सर्व प्राण्यांचा आदर करेन. मुंगी शांतपणे बाहेर आली आणि म्हणाली, हत्ती मामा, ताकद मोठी असली तरी बुद्धी आणि विनम्रता अधिक मोठी असते. लक्षात ठेवा, कुणालाही कमी समजू नये. हत्तीला धडा मिळाला. त्या दिवसापासून तो सर्व प्राण्यांशी प्रेमाने आणि आदराने वागू लागला. गोष्टीचा बोध: कुणालाही कमी लेखू नये. प्रत्येकामध्ये काहीतरी सामर्थ्य असतं.